ऐसा जन्म लाभावा, देहाची चंदन व्हावा, आयुष्य संपले तरीही सुगंध दरवळत राहावा. कैलासवासी गंगा भागीरथी चंद्रभागा बन्सी गायकवाड यांचा दशक्रियाविधी सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता प्रवरातिरी पाटील पानवठा, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे संपन्न होईल. शोकाकुल गंगा भागीरथी सखुबाई बन्सी गायकवाड, श्री दगडू बन्सी गायकवाड मुलगा, श्री मधुकर बन्सी गायकवाड मुलगा, संजय बन्सी गायकवाड मुलगा, गंगा भागीरथी शांताबाई दशरथ साळवे मुलगी, श्रीमती रंजना बन्सी गायकवाड मुलगी, सौ मालन शंकर अल्लाट मुलगी, सौ अनिता सोमनाथ आव्हाड मुलगी, सौ लता सोमनाथ आव्हाड मुलगी, सौ सुनीता भाऊसाहेब सुतार मुलगी, सौ सीताबाई दगडू गायकवाड सून, सौ संगीता मधुकर गायकवाड सून, सौ सविता संजय गायकवाड सून, श्री कैलास केशव गायकवाड पुतण्या, श्री शुभम काशीनाथ गायकवाड नातू, श्री शंकर संतू अल्हाट जावई, श्री सोमनाथ यादव आव्हाड जावई, श्री भाऊसाहेब रंगनाथ सुतार जावई, श्री दिलीप दशरथ साळवे नातू, गंगा भागीरथी संगीता महेश गुजर मुलगी, समस्त गायकवाड परिवार व नातेवाईक. हरिभक्त परायण अमोल महाराज भोत यांचे प्रवचन संपन्न होणार आहे.